नमस्कार, वारणा न्यूजमध्ये आपले स्वागत. शनिवार दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये सन दोन हजार दोन हजार एक मधील इयत्ता दहावी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती संस्था संचालक मान्य श्री बाळासाहेब सेटे, माजी मुख्याध्यापक आर एस माने सर, माजी मुख्याध्यापिका सौ एस बी सेटे मॅडम व सध्याचे मुख्याध्यापक मान्य अरविंद सदावर्ते सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. याप्रसंगी माजी विद्यार्थिनी प्राजक्ता सेटे, गीतल फातले, राजश्री पाटील, सुषमा वाघ, शुभांगी टिपुगडे, संगीता शिंदे, रेखा शिंदे, सारिका दाभोळकर, सविता सुतार, अलका कुंभार, दीपाली पाटील, दीपाली पवार, वैशाली पवार, कविता पाटील, आशा चौगुले, उमा मोहिते आदी विद्यार्थिनी, दिल्लीपासून सागावपर्यंतच्या विद्यार्थिनी एकत्र येऊन विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक यांच्या समवेत विद्यालयातील स्मृतींना उजाळा दिला. सर्वांनी आपल्या विद्यालयातील स्मृतीचे स्मरण करत आपल्या जीवनातील सर्वांगीण यशाचे श्रेय विद्यालय व सर्व शिक्षकांना दिले. आपल्याला मिळालेले संस्कार जीवन यशाचे श्रेय आहे असे आपल्या मनोगतात व्यक्त केले. तसेच विद्यालयास ज्ञानज्योती सप्रेम भेट दिली. या प्रसंगी विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक यांनी मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व्ही डी पाटील सरांनी केले.